बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जिल्ह्याच्या राजकारणात भूकंप आल्याचं दिसून येत आहे. बुलढाणा लोकसभेसाठी महाविकास आघाडीनं आपला उमेदवार जाहीर केलाय. यामध्ये वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपला उमेदवार जाहीर केला. मात्र महायुतीमध्ये असलेले भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा उमेदवार अजून निश्चितच झाला नसून मात्र बुलढाणा जिल्ह्यात राजकारणामध्ये आज मोठा भूकंप आल्याचं दिसून आलंय. आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे त्यांच्या या अर्जानं बुलढाणा लोकसभेच्या निवडणूक रणांगणामध्ये गोंधळ निर्माण झालाय. बुलढाणा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात ते पोहोचून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. काही महिन्यांआधी स्वतः आमदार संजय गायकवाड यांनी खासदार जाधव भाजपच्या सर्व तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं म्हटलं होतं. त्याआधी आमदार गायकवाड यांच्याकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचा संकेत देणारे पोस्ट सुद्धा व्हायरल करण्यात आले होते. त्यामुळे आता बुलढाणा लोकसभा निवडणूक रिंगणामध्ये मोठी खेळी होण्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता निवडणुकीमध्ये कोणाचा फायदा कोणाचं नुकसान असं होताना दिसणार आहे. त्यामुळे जिल्हावासियांचं लक्ष लागू नये. शिंदे गटाकडून उमेदवारीची अधिकृत यादी जाहीर झालेली नसताना आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र यावर खासदार प्रतापराव जाधव यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की त्यांनी एबी फॉर्म मिळाला असेल त्यामुळे त्यांनी अर्ज भरला असेल, अशी खोचक टिप्पणी खासदार पदापर्यंत जाधव यांनी केली आहे. बुलढाण्यात महायुतीचा मेळावा आहे, त्याची तयारी सुरू आहे. त्या संदर्भात आमदार गायकवाड यांच्याशी सकाळीच बोलणं झालं होतं. मात्र अचानक त्यांनी अर्ज भरण्याचा निर्णय का घेतला हे माहीत नाही. त्यांचं त्यांनाच विचारा असं सुद्धा खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितलं.
भाऊ, रोल.
भाऊ, नामांकन अर्ज भरल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया.
भाऊ, भाऊ, स्टार्ट.
काही नाही, आज नामांकन अर्ज भरला आहे आणि अ, तयारीला पण लागलेलो आहे.
भाऊ, इकडे पहा.
खूप छान वाटतंय अर्ज भरल्यानंतर लोकसभेचा. आयुष्यात पहिल्यांदा लोकसभेचा अर्ज भरलेला आहे.
भाऊ, आता आपली ही उमेदवारी कायम समजायची का?
असं निश्चित नाही सांगता येणार, कारण अजून महायुतीचे आमचे शिवसेनेचे उमेदवार तरी अ, जाहीर होण्याची बाकी आहे.
आपल्याला का गरज पडली उमेदवारी दाखल करण्याची?
का नको टाकू?
वरून आदेश होते काय?
असा आदेश वगैरे काही नाही आहे, पण सहा महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे आणि मला
मुख्यमंत्र्यांची आपल्या
शिवसेनेकडून हे उमेदवारी हिसकावून घेण्याचा प्रयत्न भाजप करते म्हणून आपण उमेदवारी अर्ज भरलाय का?
इकडे घ्या.
नाही, असं काय नाही. मी महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसे शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
भाऊ, आपल्याला सीएमचा फोन आला या संदर्भामध्ये काय?
सीएम साहेबांचा फोन आमचं नेहमीच बोलणं चालू असते, त्यात काय
नाही, उमेदवारीच्या संदर्भामध्ये काय बोलणं नाही अशी.
नाही, अजून असं काही बोलणं झालं नाही.
City news Buldhana.